Hello everyone, welcome back to my channel. तर कशा आहात सर्वजण? I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहेत म्हणजे महिला दिन. तर महिला दिनाच्या तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आज मिळणार आहे. तर बघा, ही कालची म्हणजे कामं होती. तर काय झालं ना की सकाळपासून काल घरामध्ये इतकं सारं काम होतं ना की म्हणजे नॉनस्टॉप माझं सकाळपासून धावपळ चालू होती. आणि त्याचबरोबर बघा, शिवणसुद्धा घरी असल्यामुळे, लहान मुलं घरी असल्यामुळे घरामध्ये इतका सारा पसारा होऊन जातो ना आवरायला, की घरामध्ये इतका पसारा करून ठेवलेला होता, तो पूर्ण आवरायचा होता. सकाळची सर्व कामं करून घेतली, त्या त्यामुळे मला चार वाजले होते. आणि आज कपडे धुवायला इतका उशीर झाला ना की मी चार वाजता आज कपडे धुतलेले आहेत, कारण दिवसभर माझ्याकडे म्हणजे इतकं सारं काम होतं. त्यामध्ये आता पाणी जात आहेत, कारण बिल्डिंगला म्हणजे बिल्डिंगचं मागे पण तुम्हाला सांगितलं होतं की पाण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे. पाणी कधीही जातं, म्हणजे टाईम वगैरे काही नाही आहे, कधीही जातं, त्यामुळे पाण्याचा इतका मोठा प्रॉब्लेम होऊन जातो ना. तर पाणी नसल्यामुळे सुद्धा मग कामं करता येत नव्हते. पण शेवटी मग फायनल चार वाजता कपडे धुवून टाकले. भरपूर कपडे होते, तर कपड्याचा ढीग अजून जमा झाला असता. आणि माझ्याकडे वॉशिंग मशीन वगैरे नाही आहे, हातानेच मी कपडे धुते, तर त्यामुळे मला कपडे धुवावंच लागणार होते, कारण आज ना उद्या परत अजून जास्त कपडे साचणार, त्यामुळे धुवून टाकले. आणि आज बघा महिला दिन आहे, तर विचार केला होता की आज कुठेतरी बाहेर जावं. तर बघू आता मिस्टर आल्यावरती कुठे बाहेर नेतात का काय, तोपर्यंत आधी सगळं म्हणजे मेकअप वगैरे करून ठेवते. तर शिवांश तर आता झोपलेला होता. दुपारची माझी ऑलमोस्ट सगळी कामं झालेली होती, घर अगदी चकाचक झालेलं होतं. आणि आता संध्याकाळी जाण्याच्या तयारीत होते, पण अजून फिक्स नव्हतं, पण तरी मेकअप वगैरे तर करून घेतला. कारण कसं आहे ना, आज म्हणजे महिला दिन आहेत आणि आपण म्हणजे स्वतःसाठी सुद्धा असा थोडासा टाईम्स काढला पाहिजे. दिवसभरचं काम करून म्हणजे आपण इतकं दमेल असतो ना की आपण स्वतःला टाईमच देत नाही. आणि आपण दिवसभरचं म्हणजे जो आपला डेली रुटीनचा जो असतो मेकअप, तो सुद्धा मला करायला जास्त जमत नाही, कारण इतकी दिवसभर नॉनस्टॉप कामं चालू असतात. आणि बघा आज मग छान असा स्वतःचा मेकअप करून घेणार आहे आणि हेअरस्टाईल वगैरे सुद्धा केली होती. तर तर काय झालं ना की रोज रोज म्हणजे घरामध्ये असल्यामुळे मेकअप करायला इतकं म्हणजे चांगलं म्हणजे कामामुळेच इतकं थकले थकून जाते ना की आपल्याला मला मेकअप करायलासुद्धा आवडत नाही. पण आज मस्त स्वतःसाठी टाईम काढलेला होता, स्वतःसाठी वेळ देऊन छान असा मेकअप करून घेणार होते. तर हेअरस्टाईल घा केली होती, तर खेकडा वेणी म्हणतात याला, तर ती घातलेली होती, खेकडा वेणी म्हणून आहे. आणि त्यानंतर बघा, तर छान असं सगळं म्हणजे आवरून झालं होतं. बघा स्वतःचा छान असा मेकअप वगैरे केला. आणि आता हिवाळा चालू आहे की उन्हाळा चालू आहे ते सुद्धा कळत नाही, कारण ऊन इतकं अंग उलतं आहे ना की म्हणजे उन्हाळा लागलेला आहे, कडक ऊन पडलेलं आहे, पण तरीसुद्धा हात इतके उलत आहे ना, पूर्ण हाताला म्हणजे असं इचिंग होत आहे, पूर्ण असं खाजव वगैरे येत होती, त्यामुळे वॅसलिन वगैरे मॉइश्चराईज केलं.
तर परत किचनमध्ये आले आणि किचनमध्ये आल्यानंतर माझा मेकअप वगैरे करून झाला, घरातलं सगळं स्वच्छता आवरली. संध्याकाळच्या टायमाला हे रोज मी करत असते, तुम्हीसुद्धा नक्की करा. ऑलमोस्ट तुम्ही जर नुसतं कापूर आणि भीमसेन कापूर आणि लवंग जरी नुसतं तुम्ही जर घरात जाळलं ना तर खूप म्हणजे घरामधली जी निगेटिव्हिटी असते ना ती भरपूर तुम्हाला फरक फरक लगेच जाणवेल आणि तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील त्यासुद्धा दूर होतील. तर पैशाच्या वगैरे सुद्धा अडचणी असेल तर तुम्ही रोज असं हे करा, किचनमध्ये तुम्ही ओट्यावरती रात्री नाईटला जेव्हा आपण किचन ओटा स्वच्छ करतो त्यावेळेस नक्कीच क्लीन करा.
Hello, welcome back to my channel. तर कशा आहात सर्वजण? I hope सगळे मजेत असाल. तर आज आहे वुमन्स डे. तर हा ब्लॉग तुम्हाला म्हणजे दुसऱ्या दिवशी मिळणार आहे. आणि बघा, वुमन्स डे असल्यामुळे मी घरामध्ये म्हणजे काय होतं ना की आपण बायका ज्या असतो ना, तर आपण घरामध्ये इतकं बिझी असतो ना की घरातल्या कामांमध्ये आपण इतकं बिझी असतो, मुलांमध्ये इतकं बिझी असतो आणि जे घरातली दुसरी बाहेर कामं असतात, भरपूर सारी कामं असतात, त्यामध्ये आपण डेली बिझी असतो आणि त्यामध्ये आपण आपल्या स्वतःला विसरून जातो आणि आपण स्वतःची केअर करणं सुद्धा विसरून जातो. तर तसं न करता आज मी छान असा स्वतःचा मेकअप केलेला आहे, छान अशी स्वतःसाठी थोडासा टाइम स्पेंड करणार आहे. आणि काय होतं ना की काम रोजच्या रोजच असणार आहे, पण आपण स्वतःसाठी सुद्धा वेळ काढला पाहिजे. आणि काय होतं ना, आज माझा जो दिवस आहे ना तो पूर्ण म्हणजे बिझी रुटीन होता. तर सकाळपासून नॉनस्टॉप कामं चालू होती आणि शिवांश आज घरी आहे, संडे आणि मंडे, सॅटर्डे आणि संडेला सुट्टी असल्यामुळे तो पण घरी आहे. तर त्याला सुद्धा म्हणजे तो पण आजारीच आहे आणि मी सुद्धा आजारीच आहे, मला सुद्धा सर्दी वगैरे झालेली आहे. आणि त्यामुळे तरीसुद्धा मी तुमच्यासोबत म्हणजे व्हिडिओ शेअर करणार आहेत, कारण तुम्ही माझ्या आता म्हणजे फॅमिली मेंबर्सच आहेत आणि तुम्हाला माझं डेली रुटीन समजलं पाहिजे त्यामुळे. तर बघा आता स्वतःचा छान असा मेकअप केला, स्वतःसाठी असं छान असा टाइम स्पेंड करणार आहे. खूप छान वाटतं जेव्हा आपण स्वतःची म्हणजे असं स्वतःचा मेकअप करतो, स्वतःची केअर करतो. तर कधीतरी असं स्वतःसाठी सुद्धा टाइम काढत जा आणि नक्कीच तुम्हाला छान वाटेल. तर बघा आज छान असा मेकअप करून घेतलेला आहे, म्हणजे अशी वेणी घातलेली आहे. तर वेणी ही म्हणजे खेकडा वेणी, आम्ही खेकडा वेणी म्हणतो. तर तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच सांगा तुम्ही काय म्हणतात. तर अशा दोन बटनची ही वेणी मी घातलेली आहेत आणि कशी दिसते आहेत मी ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर बघा हा माझा लुक आहे. तर व्हिडिओला आता सुरुवात करते, थोडाफार टिप्स शेअर करणार आहे आणि डेली रुटीन त्याचबरोबर. तर चला आता आणि हो, चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि कमेंट करा नक्कीच.
छान असा स्वतःचा मेकअप वगैरे केला, खूप छान वाटत होतं. आणि खूप म्हणजे मेकअप केल्यावरती खूप छान लुक वाटतं. असं रोज रोज जर डेली मेकअप जर जास्त केला ना तर इंटरेस्ट राहत नाही. तर आज खूप छान मेकअप झाला होता. तर बघा आता आम्ही आलो आहे इस्कॉनला. तर इस्कॉनला नुसती इकडून तिकडे धावपळ चालू होती. तर मंदिरात यायचं होतं. iskon temple आमच्या नाशिकमध्ये आहेत, जे नाशिकला असतील त्यांना माहीतच असेल. तर द्वारकाला द्वारकेला आहे ते मंदिर. अगदी इतकं सुंदर असं हे राधाकृष्णाचं मंदिर आहे. तर तिथे मी नेहमी जात असते. तर भरपूर दिवस झाले इस्कॉनलासुद्धा गेलेली नव्हती, तर मला जायचं होतं. आणि इथे असं प्रसादासाठी अशी लाईन लागत असते. तर प्रसादासाठी रोज अशी खिचडी देत असतात. तर खूप छान अशी खिचडी लागते तिथली आणि आम्ही ने नेहमी नेहमी घेत असतो. तर बघा, तर मंदिरसुद्धा लवकर बंद होणार होतं. आठचा टाईम होता, तर पावणे आठला आम्ही गाडीवरनं निघालो होतो. घरी आल्यानंतर यांना आवरायला वगैरे वेळ लागला. त्यानंतर आम्ही पंधरा वीस मिनटात आम्ही पोहोचलो होतो. तर पूर्ण ज्याचे इस मंदिराचे जे गेट आहे ना ते बंद व्हायला आले होते. तर आम्ही दहा मिनटात पटकन दर्शन केलं आणि मग बाहेर आलो. तर बघ आता मग तिथून मग दर्शन घेतल्यानंतर मम्मीकडे आले. तर मम्मीकडे आल्यानंतर मम्मीला मी आधीच फोन करून दिलेला होता की आम्ही येणार आहोत. तर मम्मीने विचारलं होतं की आज जेवायला काय बनवायचं. तर मम्मीला बोलले पावभाजी बनव. तर मम्मीने पावभाजीची पूर्ण तयारी करून ठेवलेली होती. तर पावभाजीसाठी फ्लावर, बटाटा, वाटाणा सगळं तिने म्हणजे वा शिजवून ठेवलेलं होतं. आणि मग नंतर आम्ही आल्यावरती तिने वाटण वगैरे सुद्धा बनवून ठेवलं होतं. आलं, लसूण, टोमॅटो किंवा कांद्याची सर्व पेस्ट तिने रेडी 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 करून ठेवलेल्या होत्या. आणि आज मम्मी म्हणजे ते आले होते त्यामुळे त्यांच्यासाठी खास पावभाजी बनवणार होते. आणि पाव तर पाव तर घेऊनच आलो होतो आम्ही. आणि मग आता पावभाजी बनवायला घेतली. तर मम्मीने हे जे पावभाजीचे म्हणजे पॅकेट्स वगैरे आणून ठेवलेले आहेत. माझ्या मावशीचा यांचा मसाल्यांचा बिझनेस आहेत. म्हणजे हे असे होलसेल होलसेल दुकान शॉप्स आहे त्यांचे, त्यामध्ये त्यांनी ठेवलेले आहेत शॉपमध्ये. तर असे किराणा शॉप वगैरे असतात तिथे हे होलसेल भावाने विकतात ते. त्यामुळे माझ्या मम्मीने मम्मीने ते गेले होते तेव्हा मावशीने मावशीने यांनासुद्धा टेस्टसाठी हे मसाले दिले. आणि मग मम्मीचं चाललं होतं की तुला पण घेऊन जा की कसं मसाला वगैरे वापरून बघ. तर त्यानंतर मम्मीने छान असं म्हणजे तेल टाकलं. तेल थोडं जास्तच घेत घेतलं होतं मम्मीने. त्यानंतर मम्मीचं चाललं होतं की रेसिपी बघ मी कशा पद्धतीने बनवते. तर म्हटलं चला मम्मीची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करावी. आणि छान मग माझी मम्मी इंदिरानगरला राहते आणि इंदिरानगरला आम्ही आलो होतो. तर माझ्या माझं मी पण नाशिकमध्येच राहते, बळी मंदिर साईडला राहते मी. आणि मम्मीचं आणि माझं अंतर आठ आठ सात आठ किलोमीटर आहेत. तर आम्ही अधूनमधून जातच असतो मम्मीकडे. तर छान असं मम्मीने तेल टाकून मस्त कांदा कांदा आणि आलं लसूण टोमॅटोची पेस्ट चांगली फ्राय करून घ्यायला ठेवलेली होती. चांगली जास्त तरी येऊस तर फ्राय करायची होती. आणि तेल एकदा छान असं म्हणजे तरी तरी आली की मग त्यामध्ये हळद आणि जो पावभाजीचा मसाला होता तो पूर्ण पॅकेट मम्मीनी टाकलेला होता. तर जास्तीत जास्त परतून परतून जर घेतलं ना तर अगदी छान अशी तरी येते आणि चवसुद्धा अगदी एकदम छान अशी हॉटेलसारखी बन बन बनते. आणि मम्मीच्या हातचे कसं आहे, मम्मीला टेस्ट वगैरे छान असं म्हणजे जमते. आणि तर त्यामध्ये नंतर लाल तिखट घातलं मम्मीने. तर तिखट जास्त मीडियमच बनवली होती आम्ही, तिखट जास्त नव्हतं घातलेलं मम्मीने. त्यानंतर बघा आणि छान असं मस्त तेलात परतून परतून घ्यायचं आहे आणि परतून परतून घेतलं छान पाच मिनटं छान असं तेलामध्ये फ्राय करून घेत राहायचं. चमच्याने चांगलं हलवून हलवून घ्यायचं आणि मग नंतर तरी वगैरे सुटली का मग लगेच त्यामध्ये जे पावभाजीचं जे होतं सा वाटलेलं आपलं वा शिजवलेलं ते त्यामध्ये घातलं आणि छान असं एकत्र केलं आणि मग मीठ आणि साखर घातली. मस्त अशी पावभाजी बनवली होती मम्मीने. त्यानंतर पाव छान फ्राय केले, कांदा वगैरे चिरून घेतलेला होता. छान अशी पावभाजी बनवलेली होती. आणि मग आमचं सगळ्यांचे जेवणं झाले. जेवणं झाल्यानंतर मग आम्ही लगेचच मग आमच्या घरी निघालो होतो. आणि त्याआधी मम्मीचं देवघर दाखवते. देवघरामध्ये बघा महादेवाची पिंड आहेत, त्यामुळे किती छान दिसत होती. आणि त्यावरती तो नाग आणि आपलं रुद्राक्ष आणि बेलपान जे आहेत तर हे अशा पद्धतीने मम्मीने ठेवलं होतं. इतकं सुंदर दिसत होतं, बघावंसं वाटत होतं. त्यामुळे व्हिडिओज काढली मी आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा असा विचार होता. आणि खूप छान दिसत होतं, अगदी त्याच्याकडेच बघत राहावं असं वाटत होतं मला, प्रसन्न वाटत होतं एकदम.
तिला
त्यानंतर आता आम्ही घरी निघालो. रात्री जेवण वगैरे झालं, सर्व आवरून झालं. आणि आता घरी जाताना बघा शिवांशी कशी लाड चालले आहे.
बाबाला
दोघी आजी पन पणजी आजी आणि म्हणजे माझी मम्मी आणि मम माझी आजी दोघी दोघींना मस्त लाड केले आणि माझ्या पप्पांना पण मस्त पप्पी वगैरे दिली आणि बाय बाय केलं. आणि आता आम्ही घरी आलो. तर त्याचं जे खेळणं वगैरे आहे तो तुमच्यासोबत म्हणजे माझं मला चाललं होतं की मी माझं दाखवतो माझं घर कसं आहे, माझ्या माझ्याकडं काय काय आहे, तेच चाललं होतं त्याची बडबड.
गाडा है, है, ये कपड़े है, ये कार्स है, ये फोन है, ये ये बंदूक है, ये ये ना ये स्पाइडरमैन है, ये गाड़ा है, ये एनिमल्स है, ये कपड़ा है, ये ये गाड़ा है, ये ये मेरा फोन है, ये माझे फोन है, ये ये बंदूक बंदूक
खाली बसून दाखव ना, खाली बसून दाखव. बरं आत्ता काय आणलं ते दाखव.
ये देखो
काय ते?
Hello.
तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर like, Share, subscribe करायला विसरू नका.
Good night, see you.
बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट करा. चला सगळ्यांना बाय बाय.